नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 5 फेब्रुवारी वार बुधवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 306, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 110, किमान दर 100, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 450, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 194, किमान दर 100, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. पुणे आवक 2058, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2812, किमान दर 200, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 202, किमान दर 20, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 180 रुपये कॅरेट. धन्यवाद.